नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल जास्तीचा कमीचा दर आहे 5000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 5300 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 331 क्विंटल, कमीत कमी दर आहे 5930 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 7380 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6805 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू या ठिकाणी अवकालेली 2 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल.